तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, इकडे आमच्या तिकडे खूप जोराचा पाऊस झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो आज त्या पावसामुळे इथे किती नुकसान झाली शेताची सर्वकडे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो किती नुकसान झाली. खूप जोराचा पाऊस झाला आहे, धो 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 खूप जोरात पाऊस झाला मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी किती सोयाबीनचं ऊसाचं नुकसान झालंय, कसं पाणी साचलंय तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला बघूया. तर मित्रांनो हे बघा, बघू शकता इकडे भेंड्या लावलेल्या आहे, भेंड्यांमध्ये खूप पाणी साचलंय, हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे इकडे भाजी लावली होती, सगळी भाजी पाण्यात गेली, सर्व बुडून गेले मित्रांनो. हे बघू शकता इकडे सोयाबीन, सोयाबीनीत बी बरंच पाणी साचलंय. मला दाखवतो, हे बघा रस्त्याने पाणी व्हायला लागलंय मित्रांनो, खूप पाऊस चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा. तर एवढं पाणी जर सोयाबीन साचलं तर मित्रांनो सोयाबीन सगळी सडून जाईल, काहीच उपयोग होणार नाही. हे बघा घरासमोर कसं पाणी साचलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, पार सोयाबीनीच्या वावरातनं पाणी पार रस्त्यावर आलंय, बघू शकता तुम्ही. हे बघा किती पाणी साचलंय. हे बघा किती छान शेंगा लागल्या सोयाबीनीला. आता सर्व शेंगा पाण्याने सडून जातील मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पाऊस एक प्रमाणे चांगला पण आहे आणि वाईट पण आहे नाही का, पण हा पाऊस जरा जास्तच वाईट झालाय. एवढा पाऊस पडलाय का सर्व शेताचं नुकसान झालंय आमच्या. हे बघा तुम्ही किती पाणी साचतंय, हे बघा सर्व रस्त्यावर पाणी, हे बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्हाला अजून पुढे जाऊन दाखवतो मित्रांनो. हे बघा ऊस बी पडलाय सर्व, बघू शकता तुम्ही. ऊसाची नुकसान झाली, चांगला उभा ऊस होता सर्व पावसामुळे पडलाय. हे बघा आता मधी बी पडलेला आहे, तुम्हाला मधी तर काही जाऊन दाखवणार नाही मित्रांनो मी, आणि दाखवतो बघा तुम्ही. हे रस्त्यावर पाणी कसं, हे बघू शकता मित्रांनो, ऊसात बी किती पाणी साचले बघा. हे बघा इतकं नुकसान झालंय ना मित्रांनो या पावसाने. हे बघा ऊस पडेल सर्व.
पुढेच एक पोल्ट्री फार्म आहे मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या एका व्लॉगमध्ये दाखवलेला आहे तो पोल्ट्री फार्म. तिथं पण किती पाणी साचलेलं आहे मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तिथं हे बघा, हे बघा काय अवस्था झाली ऊसांची, हे बघा, बघू शकता तुम्ही. बघितलं मित्रांनो किती नुकसान झाले या पावसाने. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती पाणी साचलंय मित्रांनो. सर्व कोंबड्या आतमध्ये कोंडलेल्या आहे, त्यांना बाहेर फिरायला पण चान्स नाही, एवढं पाणी साचलंय. बघू शकता तुम्ही, हे बघा किती पाणी साचलंय, हे बघू शकता तुम्ही. खूप नुकसान झालंय या पावसाने. हे बघा कसं नाल्यांनी पाणी वाहू राहिलंय, हे बघा बघू शकता मित्रांनो. मला बी पाण्यात पाय द्यावाच लागणार आहे. ओ बाबा, हे बघू शकता तुम्ही किती पाणी वाहू राहिलं. तुम्हाला विहीर बी दाखवतो मित्रांनो, विहिरीचं पाणी किती वर आलंय बघू. पण हे बघा, हे बघा किती वरती पाणी आहे मित्रांनो, विहिरीचं पण पाणी खूप वाढलंय. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला माझी व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.